हाय, चला आज वेगळ्या पद्धतीची पालकची भाजी बनवूया. मला वेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीची पालकची भाजी बनवायला नेहमीच आवडते. तर मी आज काय केलं आहे की पालक, भिजवलेली हरभरा डाळ आणि शेंगदाणे हे कुकरला लावून शिजवून घेतले. आता ते गार होतोय तोवर तेलामध्ये जिरं घालून भरपूर कांदा घातलाय, त्यात आलं, लसूण आणि मिरचीचा हा असा दरदरीत ठेचा घातलाय, थोडीशी हळद घातली आहे आणि हे व्यवस्थित परतून घेतले. आता हे छान मिक्स झाल्यानंतर त्यात आपण शिजवून घेतलेली पालक, हरभरा डाळ आणि हे शेंगदाण्याचं जे काही मिक्सचर आहे ते ह्यात ओतून घ्यायचं आहे आणि ह्यालासुद्धा एक छान मिक्स द्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर मी एका बाजूला काय केलं की चिंच भिजवायला ठेवली होती. आता हा एक ट्विस्ट आहे, चिंच भिजवून तो कोळ जो आहे तो मी बेसन पिठात घातला आहे आणि हा व्यवस्थित घोळ मी मिक्स करून छान पेस्ट थिक, त्याला त लम्स नसतील अशी पेस्ट आता तयार करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी ह्या भाजीमध्ये किचन किंग मसाला घातला आहे, जेणेकरून थोडीशी एक रेस्टॉरंट स्टाईल टेस्ट येईल त्यासाठी. हे ऑप्शनल आहे, तुम्ही घातलं नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो घोळ आपण बनवून ठेवला होता बेसन पीठ आणि चिंचेचा कोळचा, तो मी ह्यात सगळा ओतून देणार आहे. आणि आता ह्यानंतर भाजी उकळू द्यायची आहे. मस्त क्रीमी टेक्स्चर येतं, अगदी छान होते. भातावरती ही भाजी अप्रतिम लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान झाली होती. तुम्हाला हवा तर तुम्ही वरून लाल मिरचीचा, लसणाचा तडकासुद्धा देऊ शकतात आणि चवीपुरता मीठ घातलं आहे. मी तडका इथे स्किप करते आहे. सो तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Thank you so much for watching. Bye bye.